Kolhapur जिल्ह्यासह राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील बातम्या झटपट पाहण्यासाठी Kolhapur Breaking या चॅनलला सबस्क्राईब व फॉलो करा. आमचा संपर्क क्रमांक 8446650528. कोल्हापूर जिल्हा परिषद निवडणुकीची आरक्षण सोडत नुकतीच झाली आहे. यामध्ये कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील प्रमुख मानला जाणारा गोकुळ शिरगाव हा जिल्हा परिषदेचा मतदारसंघ पुरुष खुल्या वर्गासाठी आरक्षित झाला आहे. यामुळे इच्छुकांची भाऊगर्दी झाली आहे. काँग्रेसकडून या ठिकाणी इच्छुक उमेदवारांची संख्या लक्षणीय आहे. सध्या काँग्रेसकडून शशिकांत खोत, के.डी. पाटील, सागर पाटील, सुदर्शन खोत, निशांत पाटील यांच्या नावाची चर्चा आहे. यामध्ये शशिकांत खोत 3 वेळा जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून गेले आहेत. तर काँग्रेसमधून आता नवीन चेहरा द्यावा असा एक मतप्रवाह समोर येत आहे. नवीन चेहरा द्यायचा झाल्यास के.डी. पाटील यांचे नाव अग्रस्थानी आहे. गेल्या 25 वर्षापासून शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या के.डी. पाटील यांचा अंबुबाई पाटील इंग्लिश मीडियम स्कूलच्या माध्यमातून जनसंपर्क वाढला असून निश्चितच याचा त्यांना फायदा होईल असे जाणकारांचे मत आहे. तसेच शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या के.डी. पाटील यांना जनतेतूनही मोठा प्रतिसाद मिळत असल्याने काँग्रेस पक्षातून के.डी. पाटील यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे.